प्रयोगाचं नाव सांगा.
प्रयोगाचे नाव उष्णतेचे संक्रमण.
साहित्य काय काय घेतलंय?
साहित्य आम्ही घेतले, एक स्टँड घेतले आणि एक लोखंडाची पट्टी आणि दोन खिळे घेतले आणि एक मोमबत्ती घेतली.
हम्म.
मोमबत्ती तर आम्ही खाली लावून आणि हे जे खिळे आहे ना ह्याला
हां, आता करा ना, कृती करा. करतोय मेणबत्तीने काय करताय?
आम्ही मोमबत्तीचे थेंब ते मोम हां आम्ही मेणबत्तीच्या सहाय्याने ह्याला मेम मेम टाकून हे दोन्ही खिळे चिटकून घेतले.
खिळे चिकटवून घेताय का?
आता ह्या मेणबत्तीने आम्ही याला उष्णता देणार आहे.
हां, द्या.
आता आम्ही मेणबत्तीच्या सहाय्याने पट्टीला उष्णता द्यायची सुरुवात केली आहे.
असू दे.
ए.
आता मेणबत्तीने ह्याला उष्णता दिली आहे.
हां, बघा. उष्णता.
मग आता एक आता एक मेणबत्ती एक खिळा पडलाय
हां, एक खिळा पडला ना? कुठे? अच्छा, हां,
आणि या या एक खिळ म्हणजे ह्याच्या उष्णतेचं संक्रमण झाले. इथं आम्ही मध्ये दिले उष्णता आणि ही उष्णता ह्या आणि ह्या साईडला जाते.
दोन्ही टोकाकडे संक्रमित होतीये.
दोन्ही संक्रमण
बर, संक्रमण म्हणजे काय? संक्रमण म्हणजे काय?
एका स्थानाकडून दुसऱ्या स्थानाकडे जाणे म्हणजे संक्रमण.
कोणाचे? उष्णतेचे.
उष्णतेचे
उष्णता एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी जाते, त्याला काय म्हणायचं?
हा संक्रमण संक्रमण
उष्णतेचे संक्रमण. अगदी बरोबर. आता बघूयात आपण ही दुसरी दुसऱ्या बाजूवरचा खिळा पडतोय का बघूयात आपण.
विरघळायला लागली आता.
वितळायला लागलंय का? आता ह्या बाजूचं पण सगळं मेण वितळत आलेलं आहे. बघा मुलांनो, आता यांनी संक्रमणाचा प्रयोग दाखवलेला आहे. इथे उष्णता इथे देणं सुरू केलेलं आहे. उष्णता काय झाली? एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी गेली. पहिल्यांदा ह्या स्थानावर गेली, आता ह्या स्थानावर चाललेली, बरोबर? आणि त्यामुळे काय झाले? उष्णतेचं संक्रमण. आणि यालाच उष्णतेचे वहन सुद्धा आपण म्हणू शकतो. एका बाजूला आपण काय, आपण इथं आता मध्यभागी उष्णता दिलेली आहे, म्हणजे उष्ण टोकाकडून थंड टोकाकडे उष्णता काय झालेली आहे?
वाहून नेण्यात आलेली आहे, म्हणून याला काय म्हणायचं? उष्णतेचे वहन. छान. हा बघा, आता हा पण पडलेला आहे खेळ. गुड.